हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? तर आज आपल्या ग्रेस किचनमध्ये मी बनवणार आहे वांग बटाट्याची भाजी. तर चला मी साहित्य दाखवते तुम्हाला काय काय घेतलं आहे ते. बघा फ्रेंड्स, मी वांग बटाटे घेतलेला आहे कापून, कांदा घेतलेला आहे, टमाटर घेतलेला आहे, मिरची पावडर, हळद, कांदा लसूण मसाला मी घेतलेला आहे, धना पावडर घेतलेला आहे आणि चवीपुरतं आपल्याला मीठ पण टाकायचं आहे. तर चला आता आपण फोडणी देऊया. तर आता बघा कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, तेल गरम पण झालेलं आहे. आता मी कांदा टाकत आहे. पहिला कांदा थोडा फ्राय करून घेते, थोडासा, जास्त डार्क ब्राऊन नाही करायचा कांदा आपल्याला, थोडा गुलाबी रंग येईपर्यंत मी फ्राय करून घेते. बघा कांदा आपला फ्राय झालेला आहे. आता आपण टोमॅटो टाकते मी. टोमॅटो पण थोडं मऊ होऊ देऊ आपण, शिजून घेऊया टोमॅटोला थोडं आणि मग बाकीचे मसाले आपण टाकूया. फ्रेंड बघा आपला टोमॅटो पण शिजून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. हे बघा हळद टाकलेली आहे मी अर्धा चमचा, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर, एक चमचा मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. चांगला मिक्स करून घेऊया आपण. चला मिक्स झालेलं आहे आपलं चांगलं. आता आपण वांगे आणि बटाटा टाकून घेऊया. नक्की करून बघा तुम्ही ही भाजी. तुम्ही बनवत असाल, तुमची पद्धत वेगळी अस वेगळी असेल कदाचित. ही एकदम सोपी पद्धत मी दाखवलेली आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मी याच्यामध्ये आता अर्धा ग्लास पाणी टाकत आहे शिजण्यासाठी. तर चला आता मी अर्धा ग्लास पाणी टाकून हे झाकून ठेवणार आहे शिजण्यासाठी. खूप सिंपल रेसिपी आहे, तुम्ही नक्की करा घरी, झटकीपट होणारी आहे एकदम.
तर मी हे शिजवून पंधरा मिनिटात आपली भाजी तयार होणार आहे. तर आता आपण ही लो फ्लेमवर शिजण्यासाठी मी ठेवत आहे. तर चला आता भाजी रेडी झाल्यावर आपण भेटूया. चला फ्रेंड्स, बघा भाजी रेडी झालेली आहे आपली. पंधरा मिनिटात मी ठेवली होती. किती छान झालेली, खूप टेस्टी होती ही भाजी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता मी गॅस बंद करत आहे आणि याच्यावर आता मी कोथिंबीर थोडी टाकत आहे. हे बघा, खूप छान टेस्टी लागते एकदम भाजी. तुम्ही चपाती बरोबर, भाकरी बरोबर खाऊ शकता ही भाजी. टेस्टी लागते ही भाजी. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, रेसिपी माझी आवडली असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट्स देखील करा. आणि करून बघा ही भाजी तुम्ही, खूप टेस्टी लागते. तर आता आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.